कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत. लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मपलं हे काही काही येत, आमचा फॅक्टर आहे, आमका आहे, तमका फॅक्टर टाकीत येत आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून. हा, हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते कामान धामाचे. काय फॅक्टरी तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं. तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते चार पट्ट कोच्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं अमका अमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न. तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग काय केलं असतं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटायची सवय नाही, यांना पाळणे लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं, कुणी आला का पळला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा. हा, पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. हा, बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसले की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो? आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो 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 दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगत, कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला. तो अवकात सगळ्याला माहितीये काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे.